नमस्कार मित्रांनो, आता आपण आहोत आपल्या काजूच्या बागेमध्ये. बघायला गेला तर या आपली काजूची बाग आहे ना, थोडी गावापासून वरती डोंगरावरती आहे, गावापासून थोडी लांब आहे. आता सध्या पावसाचे दिवस आहेत आणि तुम्हाला बाजूबाजू पण बघायला मिळत असेल, थोडी साफसफाई चालू झाली आहे आमची. परंतु हा जो गवत आहे ना, खूप मोठ्या प्रमाणात झाला आहे. पूर्वी कसं व्हायचं, गवत काढायला महिला वगैरे बेंडणी वगैरे करायचे, पण आताच्या युगामध्ये सगळं फास्ट आपल्याला पाहिजे. तर त्यानुसार आता गवत मारण्यासाठी औषध म्हणजे जो रासायनिक औषध येतो तो औषध वापरला जातो. तर त्या औषधाचा वापर करून आपण हा गवत मारणार आहोत. तर त्याच्यासाठी आता गावात राहतो आपण आणि तिथून या डोंगरामध्ये पाणी आणणं सोपी गोष्ट नाही आहे. तर त्याच्यासाठी आपण एक गावठी जुगाड केला आहे. नक्की काय जुगाड आहे ते बघूया, दाखवूया. या कॅमेरा थोडा जवळ आणा, दाखवूया आपल्या सबस्क्रायबरना. हा बघा, इथे आपण प्लास्टिकचे दोन टोकं पकडल्यात आणि दोन झाडांना इकडे बांधल्यात आणि हा प्लास्टिक अशा पद्धतीने टाकीमध्ये सोडलाय. आणि ही 500 लिटरची टाकी आहे. ज्या वेळेला पाऊस येईल त्यावेळेला पाणी वरती पडेल आणि तो पाणी मग या टाकीमध्ये पडेल. तर मित्रांनो, तुमच्या पण असे जर जंगलामध्ये झाडं असेल, गवत मारायचं असेल, नक्की हा जुगाड करा. आणि तुम्ही जर असा काही जुगाड केला असेल तर मला नक्की कमेंट्समध्ये कळवा.